माझ्यासाठी मी पहिलीच डेली सोप करतोय, त्यामुळे माझ्यासाठी सगळंच नवीन आहे. मला खूप अ, प्रतिक्रिया येतात, बऱ्याचशा अशा येतात की कशाला करताय तुम्ही, ती खप मनापासून करत नाहीये.
माझ्याकडे बघून सुचत नाही त्याला काही.
माझ्या तेच ना, तारे दिसतात तारे. नवरा म्हणेल की ऐश्वर्या साडी घे, ऐश कर.
ऐश कर. आहा, क्या बात आहे. घ्या, टॅगलाईन पण दिली आपण.
ओके.
आवडता लोकांना माझा साडीचा लुक खूप आवडतो, असं खूप लोक प्रेमात आहेत वगैरे माझ्या. म्हणजे मम्मी तर मला सरळ म्हणाली की तुला स्थळं येतील वगैरे वगैरे सगळं.
आणि ऐश्वर्याला वेळ कमी असतो सेटवर, आम्हाला वेळ थोडा असतो, त्यामुळे आमच्या ज्या रील्स आहेत तो त्याचा करता धरता आहे मूळ सुमित.
काय नको.
झालं मॅचिंग.
सिरियलमध्ये मी जुळवायचा प्रयत्न करतोय, इंटरव्ह्यूमध्ये ही जुळवायचा.
जुळून आल्या रेशीम गाठी, जुळून आल्या रेशीम. ऐश्वर्या आणि सारंग, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you.
नुकतंच तुमचं लग्न झालंय आणि परत लग्नाचा योग घरात आलाय, काय सांगाल त्याबद्दल आणि तुम्ही किती प्रिपेअर आहात याच्यासाठी?
मला खूप मजा येते. ऐश्वर्या म्हणून खूप प्रिपेअर आहे मी, कारण अ, तिचे बरेचसे प्लॅन्स आहेत जे ती या लग्नाच्या दरम्यान करणार आहे आणि ते तुम्हाला कळतीलच. काय सारंगची पण खूप जोरदार तयारी सुरू आहे.
खूप. आणि मला मजा यासाठी येते, आमचं लग्न जरा घाईत ठरलं, मलाही थोडं दडपण होतं, कसं होणार काय होणार. पण आता कसं आहे, सारंग आणि ऐश्वर्या जरा हळूहळू जरा जवळ येऊ लागलेत आणि त्यामुळे या लग्नात तयारीला साथीला ऐश्वर्या असणार आहे, त्यामुळे सगळं नव्याने एन्जॉय करता येणार आहे.
हम्म.
त्यामुळे सारंग खूप खुश आहे.
बरं, ऐश्वर्या पार्टिसिपेट होणार आहे का या लग्नामध्ये काही की वेगळं काहीतरी?
हो, म्हणजे सी तयार झाले मी हे सगळं करून.
ऐश्वर्या आता रणदिवे झालेली आहे, त्यामुळे ती तयार झाल्यासारखी तरी दाखवणारच.
मग हा हा पण हे सगळं छान नट्टापट्टा करून लग्नात मिरवून मी कांड करणार. <laughs>
तरी सुद्धा या लग्नात किती अ, मिठाचे खडे काही टाकणार आहे का किंवा काही अशी कारस्थान?
खूप पोत आहे, पोत पोत, अख्खं पोत, मिठाचा खडा नाही.
त्याचसाठी त्याचसाठी ती या लग्नाला सपोर्ट करते, त्याचसाठी ती एक्सायटेड आहे.
हा, येस, हो.
बरं, आज मेहंदीचा अ, कार्यक्रम पार पडणार आहे, सो त्याच्यासाठी काही वेगळं, म्हणजे आता ऐश्वर्या तर दिसते ग्रीन म्हणजे साडीमध्ये वगैरे, तर सारंगसाठी वेगळं काही कॉस्ट्युम आहे की याच्यामध्येच?
करेक्ट.
नाही, वेगळं काही नाहीये, पण जाऊ दे.
काय वेगळं असतं आपल्यासाठी सांग बरं?
झालं मॅचिंग
या खाली एखादं धोतर येतं, नाही तर यावर एखादी बंडी, हे बघ, हे असं काहीतरी वेगळं करू शकतो.
मॅचिंग झालं.
हे बघ, हे वी आर रेडी, मेहंदी सेरेमनीसाठी आम्ही रेडी आहोत.
<laughs>
आणि त्याच्यानंतर डान्स परफॉर्मन्स सुद्धा असणार आहे, तर अ, तुमचा डान्स पाहायला मिळणार आहे का? कारण तुमच्या लग्नात तर पाहिलं आहे आम्ही.
सी, मी ना आत्ता का एक्सायटेड आहे डान्ससाठी, कारण लास्ट टाइम जेव्हा आमच्या संगीतला डान्स होता त्यात ना असं मन नव्हतं किंवा काय किंवा बाबा इंटरेस्टेड नव्हते किंवा जे काही पाडलं बिडलं. आत्ता कसं असणार आहे की तसंही ती प्रेमाचं नाटकच करते आणि दाखव सगळ्यांसाठी तर असं आहे की ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांच्या प्रेमात आहे. सो आत्ता असं फुल छान डान्स करता येईल मला.
कारण कळलेलं आहे, त्यामुळे सारंग सुद्धा खूप एक्सायटेड आहे, कारण आता खऱ्या अर्थाने नाच, खऱ्या अर्थाने जो जोडीदारासोबत करतात तसं डान्स असणार आहे.
येस. हो,
क्लायमॅक्स तसं छान असणार आहे.
गेल्या वेळी पाडलं होतं मला.
<chuckles> यावेळी मला असं झेलेलं वाटतं, हो का? है ना?
हा, बघूया आता काय.
म्हणजे यावेळी नाचू देणार आहे.
नक्की नक्की आम्ही नाचू देणार आहोत, एकमेकाच्या साथीने नाचणार आहोत.
हो. <chuckles> आणि मी सगळ्यांना नाचवणार आहे.
हां,
ओके, कारण अ, ऐश्वर्या तर प्रत्येकाला तालावरती नाचवतच आहे ते दिसतंय. बरं, अ, तुमच्या लग्नानंतर प्रेक्षकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय सोशल मीडियावरती?
मला तर बापरे, मी ना साधी जरी पोस्ट टाकली माझी, नॉर्मल जरी फोटो टाकला तरी मला त्याच्यावरती येतं असं की अरे यार सारंग किती गोड आहे, तू नको ना त्याला असं वागवूस, तू किती प्रेमात प्रेमात आहे तुझ्या वगैरे वगैरे असं सगळं.
हो ना. आणि मी आधी सोशल मीडियावर फार नव्हतो, आता हिच्यामुळे सुमित, रेश्मामुळे मी जास्त ॲक्टिव्ह झालो आहे. माझ्यासाठी मी पहिलीच डेली सोप करतोय, त्यामुळे माझ्यासाठी सगळंच नवीन आहे. मला खूप अ, प्रतिक्रिया येतात, बऱ्याचशा अशा येतात की कशाला करताय तुम्ही, ती खप मनापासून करत नाहीये, तुम्हाला फसवणार आहे, परत तुम्हाला पाडेल.
<chuckles> परत पाडेल ती तुम्हाला पायात पाय घालून.
अशा गमतीशीर अ, प्रतिक्रिया भरपूर येत आहेत, चांगले दिसत आहे अशाही प्रतिक्रिया येत आहेत.
हो.
सो मजा आहे.
म्हणजे
तर सारंग म्हणून मजा घेतच असणार त्या कमेंट्सचा, पण अ, उदय म्हणून काय रिप्लाय देतात त्यांना?
काय मला आनंद वाटतो की दोन्ही प्रतिक्रिया ज्या येतात त्यातून अर्थ एकच निघतो की ते खूप मनापासून सिरियल बघतायत. त्यामुळे मी त्यांना थँक्सच म्हणतो जे काही ते मला सांगतात ते. मजा वाटते की आपलं काम कोणीतरी इतक्या आत्मीयतेने बघतंय आणि कमेंट करतंय. म्हणजे बघणं वेगळं, सोशल मीडियावर शोधून मला त्यावर कमेंट करणं ही खूप फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो मला खूप आनंद होतो, जेवढं जमेल तेवढं प्रतिक्रिया द्यायचा मी प्रयत्न करतो.
सोशल मीडियावरती आताच सांगितलं की अ, तुमच्यामुळे ॲक्टिव्ह झालेत वगैरे ते. सो वेगवेगळ्या रील्स बनवणं हे कोणाच्या डोक्यातून जास्त सुपीक आयडिया त्या येतात?
हे बघा, ऐश्वर्याच्या रील बनवणं ही ऐश्वर्याची स्वतःची आयडिया असते आणि ऐश्वर्याला वेळ कमी असतो सेटवर, आम्हाला वेळ थोडा असतो. त्यामुळे आमच्या ज्या रील्स आहेत तो त्याचा करता धरता आहे मूळ सुमित. सुमित पुसावळे हा खूप ॲक्टिव्हही आहे आणि त्याला खूप सुचतंही, तो खूप पाहतोय.
हम्म. हो.
त्यामुळे आम्ही जे केलं आहे ना त्यामागे रेश्मा आणि सुमित हे दोघे जण आहेत, दादा वहिनी माझे. त्यामुळे अ, ते आम्हाला सुचवतात आणि करूनही घेतात आणि मला करायला खूप मजा येते. त्यामुळे
हो, माझं आता मला वेळ मिळेल तसं मध्ये मध्ये काही ना काहीतरी करत असते.
ऐश्वर्याला बिचारीला एकटीला वेळ मिळतो, त्यामुळे ती एकटीच काय काय करत असते आणि तिला तिला इतरांसोबत रील करायला त्यामुळे वेळ कमी मिळतो.
<laughs>
हं?
बरं प्रतीक्षा, तुला काही रिप्लाय येतात काय? आता तू सोज्वल दिसतेस किंवा अ, पहिला तर मॉडर्न लुक वगैरे तुझा होता, सो आता वेगळाच चेंज दिसतंय तुला.
हां. मला खूप आवडतं हां, लोकांना माझा साडीचा लूक खूप आवडतो, असं खूप लोकं प्रेमात आहेत वगैरे माझ्या. म्हणजे मम्मी तर मला सरळ म्हणाली की तुला स्थळं येतील वगैरे वगैरे सगळं. हो. सो ते असं मी स्वतः खूप साडीच्या प्रेमात आहे. साडीचा जो माझा आत्ता रिसेंट लुक आहे तो.
अच्छा, नक्कीच. म्हणजे कसं असतं की एखादी सिरियल चालली किंवा अ, तुझा हा ट्रेंड चालला तर आपल्या नावाने असा ब्रँड बनतो. सो असं जर बनला तर तुला किती आवडेल ते?
हां. वाव, मला खूप आवडेल. ऐश्वर्या साडी, ऐश साडी, ऐश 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 साडी.
हो ना, ऐश्वर्या साडी. आणि नवरा म्हणेल की ऐश्वर्या साडी घे, ऐश कर.
<laughs> ऐश कर. आहा, क्या बात आहे. घ्या, टॅगलाईन पण दिली आपण.
ओके.
<laughs>
नुकतंच तुमचं लग्न झालं होतं, तुम्ही उखाणा तर घेतला होता, पण आज तुम्हाला परत एकदा उखाणा घ्यायचा आहे.
घ्यायचंय.
मम घ्या.
तयारी करायला लागेल.
असं ऐश्वर्याकडे बघून अचानक सुचलेलं काही?
माझ्याकडे बघून सुचत नाही त्याला काही.
माझ्या तेच ना, तारे दिसतात तारे, गर्दिश में तारे. हम्म. हा चला, हात धर हात धर हात धर. ऐश्वर्याच्या साथीने मोठं कार्य घेतलंय हाती.
हम्म.
ऐश्वर्याच्या साथीने मोठं कार्य घेतलंय हाती, दादा वहिनीचं लग्न करतोय आमच्या ओवीच्या हट्टासाठी.
ओ वाव, व्हेरी नाईस.
हो, कसं वाटलं उखाणा?
बघितलं, आमचा सारंग स्मार्ट आहे खूप. व्हेरी नाईस.
ऐश्वर्या घेणार आहे उखाणा?
तुला आवडलं नाही का?
नाही,
छान वगैरे म्हणलं काय का?
येस, आवडलं ना.
छान.
ऐश्वर्याने कॉम्प्लिमेंट दिले आहे.
मम ओवीसाठी, ओवीसाठी
ऐश्वर्या ऐश्वर्या आता काहीतरी उखाणा ओवीसाठी. होतील भेटी गाठी.
पुढे
होतील भेटी गाठी <laughs> सगळ्यांच्या.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला आवडेल हे अ, हा लग्न सोहळा. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
हा, thank you thank
Thank you, thank you so much.
जाता जाता Invitation होऊन जाऊ द्या.
you.
या,
येस, तुम्हाला कल्पना आहे, आमचा लाडका हृषिकेश दादा आणि आमची लाडकी जानकी वहिनी यांचं लग्न आहे. त्या निमित्ताने मेहंदी, हळद, संगीत असे सर्व कार्यक्रम आहेत. मी आणि ऐश्वर्या, आम्ही म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या तुम्हाला कळकळीची विनंती करतो की या सगळ्या कार्यक्रमांना या, लग्नाचा आनंद घ्या आणि लग्नाला आलात तर जेवल्याशिवाय जाऊ नका.
<laughs> नक्की या. Thank you.
Yes, thank you thank you.